ही जी ऐतिहासिक सभा होणार आहे त्या सभेच्या ठिकाणी आलो आणि इथं काय काय पूर्वतयारी चालू आहे तर हे आज आपण बघणार आहोत की सभेचं जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडच्या सेंटरला एक 2.5-3 फुटावर एक मधामध्ये पूर्ण मोठाले स्टेज लावलेत आणि त्या स्टेजला सगळीकडं झेंडे लावलेले आहेत आणि सगळ्या झेंड्यांनी सगळं हा जो ग्राउंडचा परिसर आहे तर तो सगळा भगवामय झालेला आहे. समोर गेट आहेत, गेटवर झाडावर सर्वत्र झेंडे लावलेले आहेत. तसंच इथं साऊंड सिस्टीम की एवढ्या विराट सभेत आवाज सर्वापर्यंत पोहोचला पाहिजे त्यासाठी असे जे टावर आहेत ते तयार केलेले आहेत. त्याच्यानंतरची पुढची तयारी चालू आहे आणि मोठमोठाले LED 20 ते 25 मोठाले जे स्क्रीन आहेत ते लावण्याची तयारी चालू आहे. तसंच आपण पुढे बघू तर आपण आज सभास्थळी आणि इथं जी कशी तयारी झालेली आहे ते बघतोय की ह्या जे स्टेज आहे त्या स्टेजवरून मनोज पाटील जरांगे यांना स्टेजकडे जाण्यासाठी दुतर्फा झेंडे लावण्यात आलेले आहेत आणि समोर जे असं भव्य स्टेज आहे त्या स्टेजवर याच मार्गे मनोज पाटलाची एंट्री होणार आहे आणि त्या टायमाला एकच जल्लोष होणार आहे, एक मराठा लाख मराठा. त्या स्टेजची कशी तयारी झालेली आहे आणि एक सुसज्ज असं स्टेज उभारलेलं आहे आणि या स्टेजवर फक्त आणि फक्त मनोज पाटील जरांगे हे बोलणार आहेत आणि त्याचबरोबर स्टेजची उंचीसुद्धा 15 ते 20 फुटं उंचीचं स्टेज आहे आणि ते स्टेज आपण बघू पुढे. असे जे ब्रॅकेट आहेत हे ब्रॅकेट राहणार आहेत आणि समोर मीडिया आणि आपण इकडं बघू शकतो की जे लाऊडस्पीकर आहेत 1000-1500 जे लाऊडस्पीकर आहेत तर ते लावलेले आहेत. असे टावर जे आहेत टावर उभे केलेले आहेत ह्या बाजूनी, स्टेजच्या डाव्या बाजूनी, उजव्या बाजूनी. आणि आजच आपण बघतो की इथं हजारो लोक दिवसभरात येऊन जात आहेत, पाहत आहेत की व्यवस्था इथली ही कशी होत आहे. तर आपण स्टेजच्या डाव्या बाजूला येऊन ह्या साईडनं आपण स्टेज बघू शकतोय. आणि मनोज पाटील जरांगे यांचं सगळ्यांना बघता यावं अशी व्यवस्था करण्याचा इथं म्हणजे प्रयत्न केला जातो आहे. आणि हे जे स्टेज आहे तर ह्या स्टेजच्या बाजूला हे जे समोर आहे जे 150-100 एकर जमीन ह्या साईडला आहे आणि ह्या साईडलासुद्धा एक 50-60 एकर जमीन ह्या सभेसाठी आहे. आपण बघतो की सगळे जे सभेचे रेकॉर्ड आहेत तर हे रेकॉर्ड ही जी मराठ्यांची विराट सभा आहे, मराठा आरक्षणासाठी ची जी सभा आहे, तर ती सभा रेकॉर्ड ब्रेक सभा होणार आहे. म्हणजे मनोज पाटील जरांगे हे स्टेजवर जाणार आहेत आणि सभेपूर्वी सभेची पाहणी करण्यासाठी स्टेजवर आलेले आहेत. आत्तापर्यंत आपण बघत होतो.
कुठे गेले ते? बल्ल्याला जाम लावा लागतं याला. त्या ग्राउंडला बघून येऊ. त्या तिथल्या. चला, त्या वडी गोदरीच्या मार्केट कमिटीच्या ग्राउंडला बघून येऊ जरा, कसं ग्राउंड साफ केलंय.
ग्राउंडची पाहणी करण्यासाठी दादा आता प्रत्येक पार्किंग ग्राउंड म्हणजे येणाऱ्याची व्यवस्था कशी होईल हे स्वतः दादा म्हणजे काळजीनं पाहत आहेत.